कायम असू दे, दया माझ्यावर राहू दे. साथ तुझी मला कायम असू दे, दया माझ्यावर राहू दे. येशू तुझ्या नावात सामर्थ्य आहे, येशू तुझ्या नावात जीवन आहे. येशू तुझ्या नावात सामर्थ्य आहे, येशू तुझ्या नावात जीवन आहे. साथ तुझी मला कायम असू दे, दया माझ्यावर राहू दे.
तीमथ्याला पहिलं पत्र अध्याय 3 आणि त्यातलं 15 वचन आपण एक वाचणार आहे. आणि लक्ष द्या. पौलाचे तीमथ्याला पहिलं पत्र अध्याय 3 वचन 15. तरी पण मला उशीर लागल्यास सत्याचा स्तंभ व पाया अशी जी जिवंत देवाची मंडळी आहे तिच्यात म्हणजे देवाच्या घरात कसे वागले पाहिजे हे तुला समजावे. आमीन. आजच्या संदेशाच्या द्वारे प्रभू तुझ्या घरात म्हणजे तुझ्या मंडळीत कसं राहिलं पाहिजे ह्या गोष्टी तुझ्या सत्य आत्म्याच्या द्वारे, वचनाच्या द्वारे आम्हाला प्रगट कर. तुझी महिमा कर पिता, प्रभू येशूच्या नावात, आमीन. Praise the Lord. Hallelujah, hallelujah, hallelujah. परमेश्वराची स्तुती असो. आजच्या सुंदर वेळेत, सुंदर क्षणाबद्दल मी परमेश्वराचे आभार मानत आहे. आणि प्रियानो, जसं देवाचं प्रत्येक वेळेला आपण वचन ऐकतो, दर आठवड्याला देवाचं वचनाची भाकर आपण खात आहोत. आणि मनुष्य केवळ भाकरी नाही तर परमेश्वराच्या वचनात असं लिहिलं आहे की मनुष्य भाकरी नाही तर परमेश्वराच्या मुखामधून निघणाऱ्या जिवंत देवाच्या वचनाने जगणार आहे. आमेन. तर प्रियानो, आज या देवाच्या वचन ऐकण्यासाठी सर्वांच्या कान प्रभू आशीर्वादित करो. प्रियानो, येशू ख्रिस्त म्हणत आहे की सत्य तुम्हाला समजेल व सत्य तुम्हाला बंधनातून मुक्त करेल. आपली बंधनं कधी तुटतात? आपल्या समस्येतून आपण कधी बाहेर येणार? आपल्या अडचणीतून आम्ही कधी बाहेर येणार? ज्यावेळेस परमेश्वराचं सत्य तुम्हाला समजेल, ज्यावेळेस देवाची वचनं तुम्हाला समजतील, तेव्हा तुमची बंधनं तुटतील. जिथपर्यंत देवाचं वचन तुम्हाला समजणार नाही तिथपर्यंत तुमच्या जीवनातलं एक सुद्धा बंधन तुटायचं नाही. आम्ही बंधनात राहू, पण आम्ही ख्रिस्तामध्ये स्वतंत्र आहोत. तर माझ्या प्रियानो, तुम्हाला एक गोष्ट सांगायची की बंधनं कधी तुटतात? ज्या वेळेस आम्ही परमेश्वराचं वचन ऐकतो आणि ते आम्हाला समजतं. प्रियानो, परमेश्वर होशेच्या पुस्तकात असं म्हणत आहे, चौथ्या अध्याय आणि 6 वचनात असं म्हणत आहे की ज्ञानाच्या अभावी माझ्या लोकांचा ज्ञानाच्या अभावी माझ्या लोकांचा नाश होतो. नाशाचं कारण काय आहे? देवाचं वचन माहीत नसल्यामुळं, देवाचं वचन न समजल्यामुळं लोक नाश पावतात. पापामध्ये, अंधकारामध्ये, बंधनामध्ये, बिमारीमध्ये नाश पावतात. याचं कारण आहे परमेश्वराचं सत्य त्यांना कळलं नाही, त्याच्यामुळे त्यांच्या जीवनाचा नाश झालेला आहे. तर प्रियांनो, आज जे सत्य तुम्हाला सांगणार आहे की आपण काय आहोत, देवाची कलिशाचा अधिकार काय आहे, कलिशा किती सामर्थ्य आहे, कलिशा म्हणजे काय, मंडळी म्हणजे काय, मंडळीजवळ किती अधिकार आहे, या गोष्टी आज देवाच्या वचनातून तुम्हाला मला समजल्या तर आम्ही ती गोष्ट करू. जर आम्हाला ती गोष्ट समजली नाही तर आमचं जीवन बंधनात राहणार आहे, गुलामगिरीत राहणार आहे, पापामध्ये, अंधकारामध्ये राहणार आहे. पण जर सत्य तुम्हाला कळतं की तुम्ही कुठल्या पोझिशनला आहात, कुठल्या स्तरावर तुम्ही आहात, तुम्हाला काय परमेश्वराकडून अधिकार मिळाला आहे, देवाजवळ तुमच्यासाठी काय आहे, आमीन, तेव्हा तुम्हाला समजेल की आम्ही कुठे आहोत, आम्ही काय करायला पाहिजे, आम्ही कसं राहायला पाहिजे. आमेन. तर प्रियांनो, या ठिकाणी जे वचन आपण वाचलं, या ठिकाणी पौलुस तीमथ्याला पत्रामध्ये लिहितो की तरी मला उशीर लागल्यास सत्याचा स्तंभ, प्रेज the Lord. कलिशाच्या बद्दल पौलुस या ठिकाणी लिहित आहे की सत्याचा खांब, प्रेज the Lord, सत्याचा स्तंभ. कलिशा खाली नाही आहे. Praise the Lord. कलिशाची लेवल वर आहे. परमेश्वर कलिशाला, मंडळीला, आपण कलिशा देवाची मंडळी आपण आहोत. कलिशाची लेवल ही उंच किती आहे? कलिशाला देवाचं वचन वचनाच्या द्वारे संबोधित बोधित केलेलं आहे की कलिशा देवाचा खांब आहे, सत्याचा खांब, सत्याचा स्तंभ. आम्ही कलिशा म्हणजे काय आहे, साधारण गोष्ट नाही आहे. मंडळीमध्ये कलिशाच्या प्रार्थनेत इतकी ताकद आहे, कलिशामध्ये इतकी ताकद आहे की ती जगाला उलटा पालट करू शकते. आमीन. म्हणून कलिशाकडे इतकं सामर्थ्य, इतका अधिकार आहे. वचनात असं लिहिलं एका ठिकाणी, पौलुस असं म्हणत आहे त्या ठिकाणी की तुम्ही जर एखाद्या व्यक्तीला शिक्षा केली त्याला शिक्षा होते. एखाद्या व्यक्तीला तुम्ही बांधलं त्याला बांधून टाकता तुम्ही. एखाद्या व्यक्तीला तुम्ही सोडवता त्याला सोडवता तुम्ही. कलिशाकडे अधिकार आहे न्याय करण्याचा, कलिशाजवळ अधिकार आहे शिक्षा करण्याचा, कलिशाजवळ अधिकार आहे क्षमा करण्याचा. पौलुस म्हणतो तुम्ही ज्याला क्षमा केली त्याला मी क्षमा करीन. आमेन. कलिशाला अधिकार आहे सैतानाच्या हातात देणं, सैतानाच्या हातातून सोडवणं. कलिशाला पावर आहे. Praise the Lord. कलिशा ही साधारण नाही आहे. कलिशा देवाचा स्तंभ आहे, देवाचा सत्याचा खांब आहे. तुम्ही कलिशा म्हणजे तुम्ही देवाचे खांब आहेत, ज्याच्याद्वारे यहोवा चालत आहे, ज्याच्याद्वारे यहोवा परमेश्वर त्याचं राज्य वाढवतो, ज्याच्याद्वारे लोकांचं जीवन आशीर्वादित होतं, ज्याच्याद्वारे लोकांच्या बिमाऱ्या नष्ट होतात, ज्याच्याद्वारे लोकांची व्यसनं सुटतात, ज्याच्याद्वारे लोक उद्धार पावतात, ज्याच्याद्वारे देवाचा समेट, देवाची समेट पाप्याचा होतो, असं तुम्ही सत्याचा खांब असे आहात.
आम्ही कुठे आहोत? Praise the Lord. आम्ही त्या सत्याच्या खांबात आहोत. कलिशा म्हणजे काय? मंडळी म्हणजे काय? देवाचा खांब, सत्याचा खांब, सत्य जोडीला. Praise the Lord. पण प्रियांनो, देवाची कलिशाने नेहमी सत्याचं खांब म्हणून राहिलं पाहिजे, पॉवरफुल अधिकारामध्ये राहिलं पाहिजे, कारण येशूने कलिशाला खूप मोठ्या लेवलला ठेवलेला आहे आपल्याला. Praise the Lord. तुमच्या प्रार्थनेमध्ये कलिशा जी आहे ती फार प्रभावी कलिशा आहे. आमीन. पण या ठिकाणी पुढच्या शब्दामध्ये लिहिलं, पुढे कुणीतरी वाचा, मी इथे वाचलं तिथं, सत्याचा स्तंभ
व पाया अशी जी
व पाया हा, अशी जी सत्याचा खांब आणि पाया, कलिशा देवाच्या मंदिराचा फाउंडेशन, पाया, पाया अशी जी जिवंत देवाची मंडळी आहे.
अशी जी जिवंत देवाची आहे.
आमीन, हालेलुया. ऐका देवाच्या लोकांनो, आपण जिवंत परमेश्वराची मंडळी आहोत. जिवंत देवाची. आपला देव मेलाय काय? नाही ना? जिवंत आहे की नाही? ज्याने आमचे आजार बरे केले, ज्याने आमचे रोग वाहिले, ज्याने आमची दुखणी वाहिली, ज्याने आमचे क्लेश वाहिले, ज्याने आमची भूतं काढली, ज्याने आमच्या जीवनातलं हर एक बंधन तोडलं, तो जिवंत आहे की नाही? जिवंत देवाच्या कलिशात तुमचं स्वागत आहे. जिवंत देवाच्या मंडळीत तुमचं स्वागत आहे. तुम्ही जिवंत देवाची कलिशा आहात, जिवंत देवाची मंडळी. आमेन. मग परमेश्वर कलिशाच्या बद्दल काय विचार करत असेल? Praise the Lord. पौलुस म्हणतो, तुम्ही सत्याचा खांब, पाया, पाया अशी जिवंत देवाची घातलेली कलिशा मंडळी तुम्ही आहात. आमेन. हा.
तिच्यात म्हणजे देवाच्या घरात कसे वागले पाहिजे हे तुला समजावे.
तिच्यात तिच्यात म्हणजे देवाच्या घरात कसे वागले पाहिजे हे तुला समजावे. म्हणजे देवाच्या घरात, जिवंत देवाच्या घरात, म्हणजे मंडळी ही देवाचं घर आहे. हालेलुया. आजपर्यंत आम्हाला ती गोष्ट नव्हती कळत. हालेलुया. एक लक्षात घ्या, तुम्ही जिवंत देवाचं घर, जिवंत देवाचं मंदिर, जिवंत देवाच्या घरात आम्ही कसं वागायला पाहिजे, कसं राहायला पाहिजे, पवित्र आत्मा तुम्हाला शिकवणार आहे. पवित्र आत्मा तुम्हाला मार्गदर्शन देणार आहे. पवित्र आत्मा तुमच्या मुखातून बोलणार आहे. पवित्र आत्मा तुम्हाला मदत करणार आहे, कारण तुम्ही जिवंत देवाचे काय आहेत? घर आहेत, मंदिर आहेत. Praise the Lord. Hallelujah. पण माझ्या प्रियांनो, कलिशा ही एक सत्याच्या खांबासारखी आहे, पॉवरफुल, हाय लेवलला, खालची लेवल नाही आपली. या जगातली जितकं अंधकाराची ताकद आहे, या जगामध्ये किती दुष्ट आत्मे आहेत, या जगामध्ये लुसिफर सैतान आहे, त्याच्यावरती कलिशा काय करते? राज्य करते. आमीन. राजकीय याजक आहे कलिशा, राजकीय याजक राज्य करेल असं प्रकटीकरणाच्या पुस्तकात 5व्या अध्यायामध्ये 9व्या 10व्या वचनात असं लिहिलं की कलिशा राज्य करेल.
या जगावरती, या जगाच्या हर एक वस्तूवरती, जगाच्या हर एक गोष्टीवरती परमेश्वराची कलिशा राज्य करेल. आमेन. आरंभाच्या कलिशाच्या बद्दल जर प्रेषिताचं पत्र, प्रेषितांची पुस्तकात तुम्ही वाचाल तर त्या कलिशाकडे कोणाची पाहायची हिंमत नव्हती आणि त्या कलिशात जायची कोणाची हिंमत नव्हती. ती इतकी समृद्ध कलिशा झाली होती, इतकी आशिषित कलिशा झाली होती, कारण तो देवाचा खांब होता आणि स्वतः यहोवा परमेश्वर त्यातून चालत होता. आमीन. इस्रायल लोकांच्या बद्दल जर विचार केला तुम्ही तर तुम्ही भिणार नाही माझ्या प्रिय माझ्या भावांनो. परमेश्वर स्वतः अग्नीचा स्तंभ बनून, अग्नीचा खांब बनून त्यांच्याबरोबर चालत होता. ऊन लागू नये म्हणून परमेश्वर स्वतः ढग बनून त्यांना सावली देत होता. रात्री उजेडासाठी अग्निस्तंभ बनून परमेश्वर त्यांच्याबरोबर चालत होता. पण परमेश्वर या युगाच्या कलिशास काय म्हणत आहे? आमीन. हालेलुया. या युगाच्या कलिशास परमेश्वर काय म्हणत आहे? माझा तुम्ही खांब आहात, तुम्ही पाया आहात. परमेश्वर म्हणतात जिवंत देवाचं घर, जिवंत देवाचं घर, देवाचं घर राहण्याचं ठिकाण जिथं परमेश्वर येतो. दोघे आणि तिघे जमतात त्या ठिकाणी येशू मसीह उतरून येतो. ती ही जागा, ती ही कलिशा देवाचं घर असं सांगितलेलं आहे. आमेन. आणि माझ्या प्रियांनो, त्या घरात कसं वागाल, त्या घरात कसे राहाल, देवाच्या घरात कसं वागायला पाहिजे, मंडळीत आपण कसं वागायला पाहिजे. हालेलुया, हालेलुया. देवाच्या घरात आम्ही कसं राहायला पाहिजे, देवाच्या मंदिरात आम्ही कसं राहायला पाहिजे. आता देवासाठी मंडळी त्याचं मंदिर आहे, तर देवाच्या घरात कसं वागायला पाहिजे ही गोष्ट शिकायला पाहिजे देवाच्या लोकांनी. Praise the Lord. माझ्या प्रियांनो, आम्ही खबरदारी घेतली पाहिजे आपल्या जीवनाबद्दल. मी देवाच्या घरात बघत आहे, देवाच्या नजरेखाली या मंदिरी देवाचं सिंहासन आहे, या घरात देवाचं सिंहासन आहे, या देवाच्या मंदिरात देवाचं सिंहासन आहे आणि त्याच्या घरात मी एक याजकीय पदावर आहे, एक सेवकाच्या पदावर आहे, देवाची मंडळीची मी सेवकाई करत आहे. मी परमेश्वरापासून लपलेला नाही आहे आणि परमेश्वरापासून काही लपलेलं नाही, परमेश्वरापासून काही अदृश्य नाही. सगळ्या गोष्टी माझ्या देवाला दिसत आहेत. विश्वासाशिवाय देवाला संतुष्ट करणं अशक्य आहे. आम्हाला विश्वास करायचे की मी जिवंत देवाच्या कलिशात आहे, देवाच्या घरात मी सेवकाई करत आहे. ओ पित्याला धन्यवाद द्या, त्या बापाने तुम्हाला परमेश्वराच्या घरात येण्याची लायकीचं बनवलं. ते येशूला धन्यवाद द्या ज्याने तुम्हाला मरणाच्या खाचूतून जीवनात आणून उभं केलेला आहे. त्या जीवनाच्या झाडाकडे तुम्ही चाललेला आहात, त्या जीवनाच्या झाडात तुम्हाला अधिकार मिळावा, त्या नगरीतून तुम्ही येशूतून त्या नगरात देवाच्या राज्यात जावं, ह्या परिवेश तुम्हाला मिळालेला आहे. तुम्ही धन्य आहात माझ्या प्रियांनो येशू ख्रिस्तामध्ये. आज तुम्हाला त्याचं काय वाटत नसेल, पण ज्या दिवशी ख्रिस्ताचं राज्य येईल त्या दिवशी तुम्ही आनंदाने उड्या माराल. त्या दिवशी तुम्हाला कळेल की तुमचं बलिदान, तुमचं अर्पण, तुम्ही केलेलं बलिदान, तुम्ही केलेलं श्रम, तुम्ही केलेलं कष्ट किती मौल्यवान आहेत. त्या दिवशी तुम्हाला ती गोष्ट कळेल ज्या दिवशी ख्रिस्ता आगमन होईल, ज्या दिवशी ख्रिस्ताचं राज्य स्थापित होईल, त्या दिवशी तुम्हाला आणि मला ती कळेल की मी ख्रिस्तात विजयी झालेला व्यक्ती आहे. आमेन.
माझ्या प्रियांनो, आम्ही देवाच्या मंदिरात आहोत. देवाच्या घरात आम्ही कसं राहायला पाहिजे ही गोष्ट तुम्हाला मला शिकलं पाहिजे. प्रियांनो, देव नेहमी आम्हाला शिकवतो. परमेश्वराचा दूत मरियेकडे आला तो मरियेला परमेश्वराचा दूत म्हणतो, "मरिया, घाबरू नको. मी गब्रिएल संदेश घेऊन आलो तुझ्यासाठी. परमेश्वराने मला तुझ्याकडे पाठवलेला." जेव्हा यहोशवाला देव बोलवतो, "हे यहोशवा, घाबरू नको, कसू नको, मी परमेश्वर तुझा देव तुझ्या बरोबर आणि प्रत्येक परिस्थितीत तुला कधी सोडणार नाही, कधी तुला टाकून देणार नाही. माझ्या वचनाचं आठवण ठेव." हालेलुया. जेव्हा परमेश्वर आपल्या समोर येतो तेव्हा वचन देऊन म्हणतो, घाबरू नका, सर्व पृथ्वीवर तुम्ही माझे गवाही बनाल, तुम्ही माझे साक्षी व्हाल. प्रियांनो, परमेश्वराची कलिसिया आपण आहोत, परमेश्वराचं घर आपण आहोत, सत्याचा खांब आपण आहोत. आपल्याला पाहून लोकांचं जीवन बदलणार आहे. प्रियांनो, तुम्हाला आणि मला प्रार्थना केल्या पाहिजे. आम्ही संधी साधून प्रार्थना केल्या पाहिजेत. आम्ही नम्र होऊन परमेश्वरापुढे आलो पाहिजेत. आम्ही घुटणे टेकले पाहिजेत. आम्ही उपवास आणि प्रार्थना केल्या पाहिजेत, ज्याच्याद्वारे सैतानाचं राज्य नाश होणार आहे. आमीन. आज कलिसियाला, आज सेवकांना, निवडल्या पवित्र जनांना सैतान पाहतो या पृथ्वीवर. तुम्ही देवाचे वाहक आहात, देवाचा संदेश वाहक आहात. परमेश्वराचा मेसेज तुमच्या जवळ आहे, परमेश्वराचा अधिकार तुमच्या जवळ आहे, देवाचं वचन तुमच्या जवळ आहे, देवाची साक्ष तुमच्या जवळ आहे. आणि सैतान तुम्हाला पाहत आहे की तुम्ही देवाचं राज्य वाढवता, देवाचं राज्य वाढवता, पण सैतानाचं राज्य नष्ट करता, सैतानाचं राज्य नष्ट करता आणि देवाचं राज्य तुम्ही स्थापता, हे सैतानाला दिसत आहे. Praise the Lord. मी साधारण व्यक्ती नाही आहे प्रियांनो. दुष्ट आत्मे आपल्याला घाबरतात बघून ना. हालेलुया. आम्ही दुष्ट आत्म्याला सांगतो, तो निघ, तो निघतो. आणि आम्ही जराशा गोष्टीला घाबरून जातो. Hallelujah, hallelujah, hallelujah. आम्ही सैताना, दुष्ट आत्म्याला विचारतो, तुला कोण दिसतो? तो येशू दिसतो. हालेलुया. आणि आम्ही जगाच्या ताकदीला घाबरतो. बायबल सांगतं, आमचं युद्ध रक्तमांसाच्या बरोबर नाही. इफिसकरांस पत्रामध्ये एक वचन वाचूया. कलिसियामध्ये, देवाच्या घरात देवाच्या सेवकांनी कसं राहायला, गंभीर राहायला पाहिजे. देवाचं वचन नीट समजून घेतलं पाहिजे आम्ही. आमीन. आपण इफिसकरांस पत्रामध्ये जाऊया. इफिसकरांस पत्र अध्याय 6 आणि वचन 10 मध्ये आपण जाऊया. हा, शेवटी माझ्या बंधूंनो, प्रभूमध्ये व त्याच्या प्रभावी सामर्थ्यात बलवान होत जा.
माझ्या बंधूंनो, प्रभूमध्ये व त्याच्या प्रभावी बलवान होत
Praise the Lord. Hallelujah. येशूने कधीच नाही सांगितलं की तुम्ही समस्यात येणार नाही, पण परमेश्वराचं वचन सांगतं की तुम्ही समस्यात येणार आहात. आमीन. हालेलुया. एक परमेश्वराचा दास नेहमी सांगायचा की ख्रिस्तीय जीवन एक समस्याचं जीवन आहे. तुम्ही जेव्हा ख्रिस्तात येता तेव्हा समस्याच्या, अडचणीच्या दुनियात तुमचं स्वागत असं सांगितलं जातं. हालेलुया. युद्धाच्या भूमीत तुम्ही उतरता एक सैनिक म्हणून. परमेश्वर असं नाही सांगत इस्रायलला. परमेश्वर काय म्हणतो? तुम्ही माझे सैनिक आहात. मी सैन्यों का यहोवा आहे. येशूचे आपण सैनिक आहोत आणि सैनिक नेहमी युद्धात असतो, नेहमी युद्ध करत असतो, नेहमी आध्यात्मिक युद्ध, नेहमी मानसिक युद्ध, नेहमी शारीरिक युद्ध. आमीन. हालेलुया. सैनिक काय करत असतो?
युद्ध तयार असतो आणि नेहमी त्याला युद्ध करावं लागतं. देवाची कलिसिया काय करते? परमेश्वराचे निवडले पवित्र जन काय करतात? आपल्या लाईफमध्ये, आपल्या जीवनामध्ये नेहमी युद्धातून त्याला प्रवेश करावा लागतं, चालावं लागतं. तुम्हाला माहित आहे, तीन प्रकारचं युद्ध कलिसिया करते. एक मानसिक युद्ध, मनातल्या विचारांशी युद्ध असतं, मानसिक तणाव. Praise the Lord. एक शारीरिक, जे शरीराची मोहवासना आहे, लालसा आहेत, शारीरिक लोभ लालच आहे, शारीरिक गोष्टी आहेत, दिसणाऱ्या गोष्टी आहेत, त्याशी तो युद्ध करतो. आणि तिसरा युद्ध आहे आध्यात्मिक जीवनात पतन. Praise the Lord. आमीन. हालेलुया. आज कलिशा नाश पावत आहे. कलिशा का माघारी जात आहे? परमेश्वराचे लोक का माघार पडत आहेत का? कारण या युगात सैतान कलिशाची परीक्षा करत आहे. आमीन. आणि प्रियानो, आज अनोटिक अभिषेक लोकांचा का संपणार आहे, हे कारण मी तुम्हाला आता सांगणार आहे. Amen. Praise the Lord. येशूने तुम्हाला अनोंटिक दिलेला, अभिषेक केलेला आहे. तुमच्यावरती देवाचा अभिषेक आहे. तुम्ही एक अभिषिक्त कलिशा आहात. देवाची स्तुती हो. Praise the Lord. परंतु माझ्या प्रियानो, सैतान या युगात कलिशाचा अभिषेक चोरण्यासाठी आलेला आहे. कलिशाचा, मंडळीच्या लोकांचा सैतान अभिषेक चोरणार आहे. तुम्हाला 10 कुमारेचा दृष्टांत कळतो काय? Praise the Lord. 10 नवऱ्याचा दृष्टांत माहिती आहे काय? येशूच्या आगमनाचा दिवसाचा संदेश आहे हा. येशू ख्रिस्ताच्या आगमनाचा संदेश आहे हा. 10 शाण्या नवऱ्या होत्या, 10, सॉरी, पाच शाण्या कुवाऱ्या होत्या आणि पाच मूर्ख होत्या. शाण्यांजवळ तेल होतं, मूर्खांजवळ तेल राहिलं नव्हतं शेवटल्या दिवसात. काय दर्शक आहे? या शेवटच्या युगात कलिशांजवळ तेलाची कमतरता होणार आहे. का कमतरता होणार आहे? कारण आपलं तेल ते विकून खाणार आहे. तेलाची नासाडी करू नका. तेलाची नासाडी करू नका. तेलाची नासाडी करू नका. तेल विकू नका, तेल विकत घ्या. या युगात तुम्हाला तेलाची गरज आहे, तर तुमचा दिवा पेटणार आहे, नाहीतर तुमचा दिवा मावळणार. आणि परमेश्वराच्या घरात जाणं कठीण आहे कलिशाला. कितीतरी मंडळ्या या पृथ्वीवर बिना तेलाच्या आत आहेत. येशू ख्रिस्त येईल, ज्यांच्या जर तेल असेल, त्यांचे दिवे लागले असतील, रॅप्चरमध्ये जातील. परंतु अशा कित्येक मंडळीचे लोक आहेत जे बिना तेलाशी जगत आहेत, इथंच राहतील, जगाचा नाश होताना पाहतील. Praise the Lord. कलिशाचे लोक अभिषेक विकत आहेत. काय कारण आहे त्याला? आमीन.
हालेलुया. एखाद्या व्यक्तीने तुम्हाला विरोध केला तर तुम्ही जास्त घुटणे टेकून प्रार्थना करता. पण सैतान असा युद्ध करत आहे देवाच्या लोकांच्या बरोबर, मनाशी युद्ध करत आहे, मनातून मनाशी बोलत आहे सैतान. Praise the Lord. एखादा दांडू घेऊन आला, एखाद्या तुम्हाला शिव्या दिला तर तुम्ही घुटणे टेकून प्रार्थना करा, तुमचा अभिषेक विकणार नाही तुम्ही. पण सैतानाने तुम्हाला लालसा, मोह दिला, भीती दिली तर तुमचा नक्कीच तुमचा अभिषेक तुम्ही विकू शकता. आज सैतान व्यभिचाराच्या पापाच्या तर देवाच्या लोकांचा अभिषेक चोरत आहे. सैतान जगाची मोह माया देऊन देवाच्या लोकांचा अभिषेक चोरत आहे आणि अभिषेक संपत आहे, नासाड होते द्राक्षरसाची. Praise the Lord. जगाच्या सुखासाठी, जगाच्या मोजमजेसाठी आज एक देवाचे अभिषिक्त लोक आहेत, आपला अभिषेक संपवत आहेत. जगाशी समेट करून, जगाशी मैत्री करून, जगाच्या वाईट गोष्टीकडे वळून आपला अनोइंटिंग जो आहे ते काय करत आहेत? विकत आहेत, कॉम्प्रोमाइज करत आहेत पापांच्या बरोबर. याचा अर्थ असा आहे की अभिषेक विकला जात आहे जगाच्या गोष्टींसाठी. म्हणून माझ्या प्रियांनो, सुधीवर या. तुमचा अभिषेक टिकला पाहिजे, वाढला पाहिजे येणाऱ्या दिवसात, कारण येशू ख्रिस्त येईल तेव्हा तेल बाकी पाहिजे. तेल हा मसा आहे, तेल हा अभिषेक आहे. आणि बरेच लोक पाप करून आपला अभिषेक विकत आहेत, कॉम्प्रोमाइज करून, थोड्या छोट्या छोट्या गोष्टीला आलिंगन घालून जगाच्या गोष्टीला आपला अभिषेक घालवत आहेत. प्रार्थना करा. आमेन. प्रार्थना करा. प्रार्थनेच्या द्वारे तुमचा अभिषेक वाढतो. देवाचं वचन ऐका, वचन ऐका, अभिषेक वाढेल तुमचा. प्रार्थना करा, अन्य भाषेत प्रार्थना करा, विश्वासात प्रार्थना करा, सामर्थ्याने प्रार्थना, अधिकाराने प्रार्थना करा, अभिषेक वाढेल तुमचा, सामर्थ्य वाढेल तुमचा. आमेन. तुमचा अभिषेक, तुमचा अधिकार विकू नका. यशवाने काय केलं माहिती? येसावच ना तो? हालेलुया. एक डालीच्या वरणासाठी आपला अभिषेक, अधिकार, जन्मसिद्ध हक्क विकला. आणि बायबल म्हणतं नवीन करार, आयुष्यभर रडला, पण त्याला परत तो आशीर्वाद मिळाला? Praise the Lord. Hallelujah. अशी किती उदाहरणे मी तुम्हाला देऊ बायबलमध्ये, ज्यांना बायबल कळतं त्यांना. आमेन. शमसोन नावाचा एक वीर, शूरवीर, हालेलुया, जो जन्मापासून नाजीर होता आणि परमेश्वराचा, यहोवाचा आत्मा त्याच्यावर उतरायचा, हजार हजार लोकांना एका झटक्यात मारायचा. आमीन. हालेलुया. त्याच्याकडे अभिषेक होता, फार मोठा अभिषेक परमेश्वराने त्याला दिला होता. पण एक वेश्येच्या मागे लागून, एक स्त्रीच्या नादी लागून आपलं रहस्य त्याने तिला सांगितलं. आपला अभिषेक शारीरिक सुखासाठी त्याने विकून टाकला. एका स्त्रीसाठी आपला अभिषेक त्याने विकला. काय झालं? त्या स्त्रीने त्याला शत्रूच्या हाती विकून दिला. काय झालं? त्याचे डोळे फोडले.
आंधळा झाला, एकदम कमजोर झाला. का? कारण जगाच्या सुखासाठी त्याने आपला अभिषेक विकला. देवाचं रहस्य त्याच्याकडे होतं, त्याने विकून टाकलं आणि आंधळा होऊन मग त्याचे हाल हाल झाले. काकुळट करून शेवटी थोडा अभिषेक परमेश्वराने दिला. Praise the Lord. रडाल पण मिळणार नाही असं वचन सांगतं शेवटल्या दिवसात. एंड टाइम मिनिस्ट्री, शेवटला मेसेज, अभिषेक टिकवा.